हॅलो नमस्ते, मी रियूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि प्रसन्न असा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझं जे आहे ते आंघोळी झालेली आहे, मला जे आहे ते मी पिण्यासाठी पाणी गरम करत आहे बरं का, आणि डब्बा पण बनवायचा आहे आता. तर जे आहे ते पाणी पिण्याचं ते चालू आहे, गरम पाणी केले बरं का. एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात पाणी घेतलं की मोबाईल जे आहे या प्यायला गरम पाणी. बाळ जे आहे तिकडे झोपलेलं आहे बरं का. आणि माझा जर का आवाज गेला ना तर ती लगेच उठून बसन, असेल नाही की मम्मी असं तसं म्हणणार, लगेच उठून बसते ती. आणि खूप गरमी व्हायला लागली, रात्रीची अजिबात झोप येत नाही. आणि काल जे आहे तर आम्ही रात्री बाहेर गेलतो, कारण की काल जे आहे तर मग मी काही मोबाईलमध्ये रात्री टाईम दिला नाही बरं का, खरं सांगते. चला अगोदर पाणी पिऊन घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. आणि इकडे झालेलं आहे आणखी माझ्या कामाला सुरुवात. तर इकडे मी जे आहे ते बघा शिमला मिरची मस्त अशी धुवून घेणार आहे, कारण की मला जे आहे तर डब्यासाठी शिमला मिरचीची भाजी बनवायची आहे, कारण की मिस्टरांना जे आहे तो खूप शिमला मिरचीची भाजी जी आहे ते आवडते, त्यामुळे जे आहे तर मग ते घेऊन येतात. आणि मुलं म्हणतात अजिबात खात नाहीत आणि मला पण तेवढी काही आवडत नाही, तरी पण त्यांचं चाललं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं यायला लागलं की जेव्हापासून मी मोबाईलवर काम सुरू केलं आहे किंवा काही बनवत आहे तर करत आहे, तर त्यांना वेळ जे आहे तर माझा थोडासा कमी असं वाटते त्यांना, की मी त्यांना थोडा कमी वेळ देते. तर मग जे आहे तर मग आम्ही रात्री फिरायला पण गेलो का तर त्यांना पण काम असते आणि मला पण काम असते असं आहे. आणि मुलं खूप दिवसभर जे आहे तर परेशान करतात, पण चला असो असंच होत असते, कारण की कुठेतरी आपल्याला काहीतरी करायचं म्हणल्याच्यानंतर वेळेचं महत्त्व न देता आपण आपल्या कामाकडं नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. तसंच माझं पण आहे. तर सकाळच्या टायमात जे आहे तर माझं टिफिनचंच हे असतं बन म्हणजे टिफिन बनवायला लागते किंवा आपल्याला पण काही वैयक्तिक कामं असतात असं आहे. तर चला अगोदर मी जे आहे तर त्यांना मस्त डब्बा उरकून देते, असं नको व्हायला की तुझं आणखीन चालू झालं का म्हणून. <laughs> तर चला माझी चाललेली भाजी झालेली आहे आणि मस्त आता पीठ लावून घेत आहे मी चपात्यासाठी. माझं मस्त असं पीठ लावूनही झालेलं आहे आणि भाजी पण जी आहे तर होतच आलेली आहे. आणि शिमला मिरचीची भाजी करायला खूप सोपी आहे बरं का, त्यामुळे बी आहे तर मला अजिबात भाजी बनवायची म्हणजे टेन्शन येत नाही शिमला मिरची. हां, दुसऱ्या भाज्या बनवायचं म्हणजे खूप वेळ लागतो त्याला, अर्धा एक तास त्यातच निघून जातो. पण शिमला मिरची एकमेव अशी भाजी आहे जी पंधरा मिनिटात आवरल्या जाते. आणि इकडे आता माझं आटा पण लावायचं झालं किंवा पीठ पण लावायचं झालेलं आहे. आणि आता मी मस्त अगोदर जे आहे ते त्यांना टिफिनसाठी चपाती किंवा पोळी बनवून देणार आहे. त्यानंतर जे आहे ते मी माझं काम कंटिन्यू चालू ठेवणार आहे. तर इकडं माझी भाजी जी आहे ते झालेलीच आहे. चला आता मी जे आहे त्यांना मस्त अशी टिफिनसाठी चपाती किंवा पोळी बनवून देत आहे. आणि माझं झालेलं आहे ते मी आता हात बीत धुवून घेतले आणि खूप गरमी व्हायला लागली, काय करणार गरमीने तर खूप बेहाल केले असं काम झालेलं आहे. सकाळचा स्वयंपाक असू द्या किंवा रात्रीचा, खूप गरमी व्हायला लागली.
ही हिला येतेच नाही ना.
आणायचं नाही आणायचं. फुल रेस करून गाडी दिली सोडून येईल.
बाबा होय.
दाजी गेले.
हा ये की. हम्म हम्म उठलं नाही आणखीन, आता उठलं.
पिल्लू झोपलं? आता नाही का जायचं त्याला?
आज सुट्टी असेल दहा वाजता जाऊ दे तुम्हाला, दहा वाजायलेत ना असं बी का नाही? हम्म. हम्म. माझा जे आहे आता पूर्ण स्वयंपाक हे आवरलेला आहे आणि मुलांसाठी दुपारी करायचा आहे. मुलं काही आत्ता बनवलेला खात नाहीत, प्रत्येकाच्या आवडीचं बनवायचं असते पण त्याच्यातच मला जे आहे दिवस निघून जातो. कारण की शिमला मिरचीची भाजी जी आहे तर मुलं खात नाहीत अजिबात आणि मिस्टरांना आवडते, मला पण नाही तेवढं आवडत. मिस्टर खातात, मग ते त्यांच्यासाठी जे आहे ते घेऊन येतात. आणि आता माझं इकडचं घरातलं आत्ताशी कुठं काम आवरले आणि आईने काय बाहेर राडा काढलाय तुम्हाला दाखवते. भांडी रिकामे करून ठेवले म्हणजे टेन्शन राहत नाही, नंतर स्वयंपाकाला रिकामे होते. चला मी दाखवते तुम्हाला आई काय करत आहे, कारण की माझं एक काम आवरूस तर आईनं जे आहे तर बाहेर दुसरं काम धरलेलं आहे, पण ते काय आहे तुम्हाला सांगते. चला
कुठलं तर येईना.
हे बघ मम्मी.
हा नवीच आहे. हा इकडे बघ पिल्या, तोंड बिंड बी धुतलं नाही ना, इकडे बघ.
काही कोण नाही धुतलं, हे करायला घातलंय मला, एवढं करून घेते, बटाटे खराब होईल तर एवढं टाकू करून.
एकच एकच नाही आहे.
ए बाई लई टाइम लागते बरं आई, त्याला राहू दे तिकडं, मी आज काय करू लागणार नाही.
तू काहीच करू नको, मी करते माझी, मी करते ना सगळं, मला काही काम नाही आता.
ए मी आहे की.
आम्ही आम्ही दोघीच करणार आहे, तू काय करू नको.
कर मग दोघीच जणी करा, मला नका सांगू.
मला नाही एवढं करून टाकते, बटाटे वाटो व्हायला तर मग हे करून टाकलं की मसाला भाजून घेते. बघत बघत पाऊस येईन तर त्या मसाल्याच्या पिशव्या तशाच राहत्या मिरच्याच्या आणलेल्या.
घे करून बाई, मी चालले माझा. यांचा चहा बी राहिले आणखीन. रुबा तू काय करायली माहिती का?
चहा केला तर मला बी करा एक घोटभर, थोडा अर्धा कप करा, जास्त काही नका करू. आले तसं तर माझ्या घरी पिऊन आले मी, पण आता तुमच्या बरोबर तुम्ही केल्यावर मला बी करा थोडा.
घ्यायचं आहे का तुला बी?
होय
यांचा राहिला ना मुलांचा. मी तुला सगळं देतो, चला करा तुम्ही तुमच्या दोघी जणी, मी जाते आतमध्ये.
एक
तुम्हाला काय नाही. हा करते ना बाळा, अगोदर तोंड धुवून घे, नंतर सांग की चहा कर म्हणून.
चहा झालं तू.
असं असते. आईनं काम काढलं काय व्हायला माहिती का, उन्हात गेलं ना की लय उन्हात जाऊ वाटत नाही, त्याला लय टाइम लागते नंतर करायला. त्याला शिजवावं लागते, नेऊन पुन्हा वरी वाळू घालायला लागते, त्याच्यातच दिवस जाते खालीवर.
हे का कसा आहे बघितला का आगाऊ फोंडाचा, अजिबात माझं ताईक नाही गेले. तर आता लगेच चहा घ्यायचा आहे म्हणून आणि दूध काढून.
ए अरे दूध बघ कसं झालं.
काय झाले आमच्या माई लेकराची इकडे मस्ती आणि त्याचे पप्पा जे आहेत ते गेले.
धर.
त्यांना काय झालं माहिती आहे का, अचानक फोन आला. अगोदर बसलेले होते ते, त्यानंतर त्यांना फोन आला की लवकर जायचं आपल्याला म्हणून. बरं कसं आहे ते दोघं जण. झोप ना बाळा, नको ना म्हणजे बाळाच आताशी झोपेतून उठलेला आहे बरं का. म्हणजे शिवण गप ना. असं चालू असतं आमचं दिवस रात्र कंटिन्यू जे आहेत आमचे भांडण चालू असते. आणि आता जे आहे तर तिला पण चहा घ्यायचा आहे, ह्याला पण चहा घ्यायचा आहे आणि भांडणं म्हणतात आता सुरुवात झालेली आहे पार रात्री बारा वाजेपर्यंत. जोपर्यंत ते झोपत नाहीत तोपर्यंत त्यांचे भांडणं जे आहेत ते कंटिन्यू चालू असतात. आणि मी कोणाला बोलायला गेले की ते म्हणते तू त्याला बोलली मला बोलली.
ये ठॉ घेत
ह्याचं एवढंच असतं, ह्याचं काही नसतं दुसरं.
नुसतं.
गप ना गप ना
नुसतं असं.
थांब मारते, थांब मारते.
नको बाई तू
घेऊ काय?
बघितलं कसं आहे तर. चल सोड लवकर चल. चला आता आमची जे आहे ते इकडं बरेच भांडणं चालू झालेले आहेत. तर आज आहे पण एक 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 एक
मी चालले बाथरूम मध्ये.
चल चल बाय.
करा रे बाबा, काय करायचं ते मला अजिबात बोलणार दोघांना सध्या बोलायचं नाही आता, मला अजिबात बोलायचं नाही, मी नाही करणार.
चहा करून आण फक्त आम्हाला.
घ्या करून तुमचे तुम्ही, नाही करणार, असंच करणार आहे आता मी,
म्हणजे की असं करते. बर, असं करते का मग?
असंच करणार आहे.
बर बर, लक्षात लक्षात ठेव मग.
चल लाग वाटायला जा. काय लक्ष ठेवायचे काय? तू काय मला करून खाऊ घालायला काय म्हणे की लक्षात ठेव का खाऊ घालायला तुम्हाला?
की तू की तू की तू आम्हाला चहा नाही करून दिला म्हणून. ए पुरी लवकर घास.
खूप फायटर चालू झालेले आहेत आता, सुरुवात झालेली आहे. मुलं उठले म्हणले की गोंधळ सुरू झाला. तर आपले व्हिडिओ जे आहेत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचा दिवस जे आहे तर माझ्यासारखा जाते का तर हे नक्की सांगा अशा भांडणामध्ये. एक जण बाथरूममध्ये गेलेला आहे आणि ते थांबलेले, ह्याचं झाले तोंड धुवून. खूप वैताग द्यायला लागले. तर चला असं आमचं हे जे आहे तर कंटिन्यू चालूच असते बघा. तर तेवढी नाही बरं का, जेवढी पाहिजे तेवढी नाही, खूप छोटी आहे बघा.
माझे तर तुझ्याहून छोटी आहे बाई. मी काय म्हणत असं मग?
मी काय म्हणणार?
हिची तर खूप माझ्यापेक्षा छोटी आहे. बस चला असल्या चला आता मी जे आहे आपला व्हिडिओ इथेच संपवत आहे. भेटूया उद्याच्या अशीच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.